पहलगाम आणि नुकतीच दिल्ली येथे घडलेली दहशतवादी घटना, संविधान निर्माते भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची अनेक जाती धर्माच्या सर्वसामान्य जनतेच्या विकासाची स्वप्ने, देशातील लोकशाही आणि या लोकशाहीचा आत्मा असलेल्या संविधानाला घातक असल्याचे प्रतिपादन विकसित भारताचे दूत, साहित्यिक, कवी आणि लेखक सुभाष सोनकांबळे यांनी खोडाला जोंगलवाडी येथील मोहिते महाविद्यालयात संविधान दिनानिमित्त केले. कार्यक्रमात महाविद्यालयाचे प्राचार्य अनिल पाटील, प्रवर्तन काशीद नुपूर पवार, शोधपत्रकार ज्ञानेश पालवे, नामदेव ठोबरे, तुकाराम रोकडे, सचिव दीपक कडलक आदी मान्यवर उपस्थित होते. सव्वीस अकराच्या हल्ल्यातील वीर हुतात्म्यांना श्रद्धांजली वाहत सोनकांबळे म्हणाले की शेजारी राष्ट्रातील अस्थिरतेचा भारतावर घातक परिणाम होत असून त्यावर वेळीच अंकुश आवश्यक आहे. पत्रकार ज्ञानेश पालवे यांनी संविधानातील मूल्यांकांची सोप्या शब्दात मांडणी करत संविधानाचे महत्त्व विद्यार्थ्यांना पटवून दिले. प्राचार्य अनिल पाटील यांनी विद्यार्थ्यांनी संविधानातील मूल्यांकांचा अंगीकार करून राष्ट्रविकासात योगदान द्यावे असे आवाहन केले. विधी महाविद्यालयाच्या प्राचार्य नुपूर पवार यांनी संविधानातील मूल्य, कर्तव्य आणि जबाबदाऱ्या यांची माहिती दिली. कार्यक्रमापूर्वी संविधानिक विषयक भाषण स्पर्धा घेण्यात आली. विद्यार्थ्यांनी अधिकार, कर्तव्य आणि संविधानातील मूल्यांकावर आपली मते प्रभावीपणे व्यक्त केली. सूत्रसंचालन प्राचार्य नितेश कोरडा यांनी केले तर आभार सचिव दीपक कडलक यांनी केले. News police reporter Dnyaneshwar Palve, Mokhada.
ए राजा, पोट खपाटी खपाटी रे, आता होई का लाटा म्हणतो ना पप्पा कुठे ऐक, पोट खपाटी खपाटी रे, आता होई का लाकाला, दुःख कसे माझे सांगू, गार पडला ये चुला रे, पडला ये चुला, ए राजा इस फुलला फुलला रे कसा.
खोड्यातलं ना? लेट झाला ते.
या आई पियूच्या आईचं दुःख नाहीये, हे सगळं तुमच्या आमच्याचं दुःख आहे.
मी इथं कॉलेजला आहे ना, जातो ना आता. कार्यक्रमात आहे, कार्यक्रमात आहे, जातो.
उद्या आताच पुण्यामध्ये, पुण्यामध्ये तर आता दोन चार पकडलेत, पण त्याच्या अगोदर मध्ये सव्वीस अकरा घडला आजच्या दिवशी, आता दिल्लीमध्ये झालेलं आहे.
हो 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 हो. हो हो. हो.
ती लोक जात्यात होती, आपण जात्यात सुपाला आहोत. दहशतवादी कुठे तुमचा तुम्हाला ठार करू शकतात. भयंकर अंतर्गत सुव्यवस्था सर एवढी बिघडलेली आहे, कोणी किती म्हणत असेल की आम्ही भारताला विश्वगुरु बनवू, आमचं तसं नाही बाबा, सगळं पोखरलेलं आहे. या गोष्टी इथे बोलायच्या पण नाहीयेत, कारण तो खूप मोठा विषय आहे. दिस फुलला फुलला रे कसा मजानी रे आला, बाळ उगी राहत रे, जीव होई का लागुला रे, होई का लागुला. ए मला विचारताना पप्पा कुठे आहेत? दहशतवाद्यांनी कसा रे बाळा बॉम्बस्फोट केला, दहशतवाद्यांनी कसा रे बाळा बॉम्बस्फोट केला. बाळा कसे तुला सांगू, पप्पा मरून तुझा गेला रे, पप्पा मरून तुझा गेला. ए दिस फुलला फुलला रे, कसा मध्यानी रे आला, माता रानकी तुझी झाली रे, संगे साथी ना रे झाला. अशी काहीतरी थोडीशी माझी कविता आहे. हे दुःख त्या पियुषच नाहीये, हे सर्व तुमच्या आमच्याचं दुःख आहे. जर हा दहशतवाद जर आपण इथे रोखला तरच आपण संविधान भविष्यातलं वाचवू शकतो. मला ना मोखाड्याच्या कॉलेजमध्ये पण प्रमुख पाहुणा आज बोलण्याची संधी होती, पण ते नाकारून कदाचित माझ्या भाग्यामध्ये हे तुमच्या तुमचं अशी बोलण्याची संधी असेल म्हणून मी इथे आलो. आयोजकांनी
अशाच ताज्या बातम्यांसाठी आमच्या News Police Reporter चॅनलला लगेच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.